जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द. इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
जनसुरक्षा कायदा रद्द.
गलचेपी करणाऱ्या भाजप सरकारचा, लोकशाही गलचेपी करणाऱ्या भाजप सरकारचा, लोकशाहीची गलचेपी करणाऱ्या फडणवीस सरकार मुर्दाबाद. लोकशाहीची गलचेपी करणाऱ्या फडणवीस सरकार मुर्दाबाद. जनसुरक्षा विरोधी संघर्ष समितीचा, जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीचा, इंडिया आघाडीचा, लोकशाहीची गलचेपी करणाऱ्या भाजप सरकारचा, घटना विरोधी भाजप.
आलं मोबाईल मध्ये, आता काय करायचं आता?
जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द.
दत्ता टेबल घालून.
संविधान संपवणाऱ्या शहा मोदीचा.
विधेयक रद्द. जनसुरक्षा विधेयक रद्द. लोकशाहीची गळचेपी करणारा जनसुरक्षा विधेयक रद्द. सर्वसामान्यांचे हक्क हिरावून घेणारा जनसुरक्षा विधेयक रद्द.
लोकशाही संपवणाऱ्या फडणवीस सरकारचा.
संविधानाला धक्का लावणाऱ्या सरकारचा.
लोकशाहीची गळचेपी करणाऱ्या भाजप सरकारचा. लोकशाहीची गळचेपी करणाऱ्या भाजप सरकारचा.
आज आपण पाहतो की या पाशवी बहुमताच्या जोरावर भारतीय जनता पक्षाचं सरकार हा जनसुरक्षा विधेयक कायदा मंजूर करत आहे. त्याचप्रमाणे या कायद्यामुळं लोकशाहीचं जे स्वातंत्र्य असेल, सर्वसामान्य लोकांचं, कामगारांचं जे स्वातंत्र्य असेल, शेतकऱ्यांचं जे स्वातंत्र्य असेल, या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम हे जनसुरक्षा विधेयक कायदा करणार आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो आपल्या भारताचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्याला संविधान घालून दिलेलं आहे, या संविधानावर घाला घालण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचं सरकार या पाशवी बहुमताच्या जोरावर जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या माध्यमातून जनसुरक्षा विधेयक कायद्यामुळे येणार आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये आमचे महाराष्ट्राचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ असतील, आमचे नेते बाळासाहेबजी थोरात साहेब असतील, यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे जे कम्युनिस्ट पक्ष असेल, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब असेल, शरद पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही जे सर्व विरोधी पक्ष आहे आज आम्ही सर्व जमलेलो आहे आणि जनसुरक्षा विधेयक कायद्याला आम्ही तीव्रपणे रस्त्यावर उतरून विरोध करत आहोत.
राज्यामध्ये हा जो महाराष्ट्र सरकारने जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे त्याचा निषेध म्हणून इंडिया आघाडीने हे निदर्शनं ठेवलेले आहेत. प्रथमतः मी शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने या महाराष्ट्र सरकारच्या हा जो जनसुरक्षा कायदा आहे, जो लोकशाही संपवायला तयार केलेला कायदा आहे, याचा मी प्रथमतः निषेध करतो. आपल्याला माहिती आहे की हा जो कायदा कशासाठी आणलेला आहे, हे सरकार इतकं भ्रष्ट आहे की रोज यांना लोक शिव्या घालतात, एक कोणी कुत्रं या सरकारला चांगलं म्हणत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये यांनी कोणी जर विरोधी पक्षाने या सरकारच्या विरोधी आवाज उठवला तो तो आवाज बंद करण्याचा बाप हे फडणवीस सरकार पाशवी बहुमताच्या जोरावर करत आहे. आपण आज जे आंदोलन करतोय ते उद्या हा कायदा लागू झाल्यानंतर कोणाला आंदोलन करता येणार नाही. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय, जे आपल्या या देशातील जनतेसाठी दिलंय, ते संविधान संपवायचं काम या भारतीय जनता पार्टीने आणि या सरकारने चालवलेलं आहे. हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि पाशवी बहुमतावर काही करायचं आणि हुकुमशाही पद्धतीने वागायचं, हा जो कार्यक्रम या फडणवीस सरकारचा चाललेला आहे तो बंद होणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा जो कायदा आहे तो या भारतातल्या या महाराष्ट्रातल्या जनतेला अतिशय धोकादायक आहे. आपलं जे त्याच्यानंतर आर्टिकल 14 आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, ते स्वातंत्र्यच या कायद्याने यांनी गमावलेलं आहे आणि हुकुमशाही पद्धतीने इथं राज्यकारभार चाललेला आहे. त्याचा सर्वांनी निषेध करणं गरजेचं आहे. आणि हा कायदा जर रद्द नाही झाला तर या सर्व जनतेला रस्त्यावर उतरावा लागेल. ही सर्वांनी याची दखल घेतली पाहिजे. पुन्हा एकदा मी या सरकारचा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
महाराष्ट्रातल्या भाजप युती सरकारने जनसुरक्षा कायदा 2024 हा आणलेला आहे. हा कायदा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजप सुरक्षा कायदा आहे. या कायद्यान्वये लोकांचे, नागरिकांचे लोकशाही हक्क या कायद्याने दडपून टाकले जाणार आहे. नक्षलवादाच्या नावाखाली कायदा आणलेला आहे, परंतु कायद्यामध्ये नक्षलवादाचा कुठेही उल्लेख नाही. देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी नक्षलवाद संपुष्टात आलेला आहे असं जाहीर करत असताना सुद्धा केवळ नक्षलवाद संपुष्टात आणायचा म्हणून हा कायदा आणला. नक्षलवाद त्यांना संपुष्टात आणायचा नाही, तर या राज्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये जे आवाज उठवतात, सरकारच्या धोरणांना जे सातत्याने विरोध करून आवाज उठवण्याचा अधिकार आहे, हा अधिकार दडपण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. त्यामुळं सर्व जनतेचा या कायद्याला विरोध आहे. महाराष्ट्रातील डावे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यासह सर्व संघटनांचा आणि पक्षांचा या कायद्याला विरोध असल्यामुळं हा कायदा रद्द व्हावा अशा प्रकारची मागणी शेवगाव तालुक्यातील जनतेच्या वतीने सुद्धा करण्यात येत आहे.
बोगस मतदानावर निवडून आलेले या सरकारला आता भीती वाटत आहे. त्याच्यामुळे हा कायदा पूर्वी जम्मू काश्मीरमध्ये होता आणि आता हा कायदा महाराष्ट्रामध्ये पारित करण्यात आलेला आहे. या सरकारच्या विरोधात जो कोणी आवाज उठवील, या सरकारला विरोध करील अशा लोकांना अटक करायची आणि 2-2 वर्ष जेलमध्ये बसवायचा असा हा कायदा आहे. तर या कायद्याला आम्ही सर्व मिळून आज विरोध करत आहेत. हा कायदा रद्द झाला पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आमच्या आघाडीकडून करत आहोत. एवढीच या ठिकाणी मागणी करतो.
सरकारचा
लोकशाही संपवणारा कायदा रद्द, लोकशाही संपवणारा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द.